मजेदार आणि जायकेदार चटणीची रेसिपी आज आपण बघणार आहोत. चटणी ही तोंडाची चव वाढवणारी असतेच, त्याचबरोबर खूप हेल्दीसुद्धा असते. शेंगदाणे उत्पादनामध्ये भारताचा दुसरा क्रमांक लागतो. आपली आजी, पणजी, आईसुद्धा स्वयंपाकघरामध्ये भरपूर शेंगदाण्याचा वापर करते. त्याचं काय कारण असावं बरं ते मी तुम्हाला सांगते. शेंगदाण्यामध्ये कमालीचे हेल्थ बेनिफिट्स आहेत, भरपूर प्रोटीन असतात, तसेच खूप सारे व्हिटॅमिन्स व मिनरल्स याच्यामध्ये आहेत. शेंगदाण्याला न्यूट्रिशनचं पॉवर हाऊस असे म्हटले जाते. म्हणून जेव्हा तुम्हाला आपल्यामध्ये एनर्जी कमी आहे असे वाटेल तेव्हा जेवतानाही शेंगदाण्याची चटणी आवर्जून खा. शेंगदाणे हे असं सुपरफूड आहे की जे डायबेटिक किंवा प्री डायबेटिक लोकांसाठी चांगलं आहे, कारण शेंगदाण्यामध्ये कॅल्शियम, फायबर, मॅग्नेशियम, पोटॅशियम तसेच vitamin A, vitamin E, vitamin B यासारखे न्यूट्रिएंट्स आहे. शिवाय याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप लो आहे. यामुळे डायबिटीज असणाऱ्यांनी शेंगदाण्याचे सेवन केल्याने शरीराला सर्व न्यूट्रिएंट्स मिळतात आणि इन्सुलिन अजिबात वाढत नाही. यात फॅटचे प्रमाण जास्त असल्याने स्किनसाठीही चांगले आहे. केसांसाठी सुद्धा शेंगदाणे खाल्लेले खूप चांगले आहे. यामध्ये व्हिटॅमिन बी असल्यामुळे यापासून आपल्या केसांना नॅचरल बायोटिन प्रोव्हाइड होते, यामुळे केस गळती होत नाही. असे हे शेंगदाणे एकदम सुपरफूड आहेत. याचं सेवन तुम्ही आपल्या आहारामध्ये नियमित केले पाहिजे. आता आपण शेंगदाण्याची चटणी करायला घेऊया. चला आता रेसिपी सुरू करूया. इथे बघा, या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, या घरीच सुकवलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या थोड्याशा लाल पडतात ना, त्यावेळेस त्या आपण सुकवायला ठेवायच्या आणि सुकल्या की त्या घ्यायच्या. या मिरच्यांचा देठ काढून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. आता मी थोडेसे लसूणही टाकते. 8 ते 10 पाकळ्या लसूण टाकलेले आहेत. एक वाटीभर शेंगदाणे आपण याच्यामध्ये टाकूया. हे शेंगदाणे कच्चे आहेत, भाजलेले नाही आहेत. आता मीठ टाकूया आपण चवीनुसार याच्यामध्ये आणि एकदम थोडेसे जिरेसुद्धा टाकूया. चव वाढवण्यासाठी आणि पचन चांगले होण्यासाठी थोडेसे जिरे टाकलेले आहेत. आता याला वाटून घेऊया. एकदम असं भरड वाटायचं आहे, जाडसर वाटायचं आहे, बारीक करायचं नाही आपल्याला. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा दिसत आहेत. एवढं आपल्याला हे जाडसर वाटायचं आहे. पाट्यावर वाटून ही चटणी केली ना, याची चव अगदी मस्त होते. आता पाट्यावर वाटायला आपल्याला वेळ नसतो, म्हणून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतो. मी लहान असताना ना मिक्सर वगैरे नव्हता, त्यामुळे पाट्यावरच वाटून माझी आई ही चटणी बनवायची, अप्रतिम चविष्ट लागायची. आता कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि आता आपण हे जे शेंगदाणे वाटून घेतलेले आहे ना ते या तेलामध्ये टाकूया. तेल अगदी कमी टाकलेलं आहे, कमी तेलामध्ये आपण ही चटणी करणार आहोत, म्हणून अगदी हेल्दी होणार आहे ही चटणी. गॅसची फ्लेम एकदमच लो ठेवायची, कारण शेंगदाणे हे लगेचच भाजले जातात. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवून मस्त खरपूस अशी ही चटणी आपण भाजून घ्यायची आहे. जवळजवळ 5 ते 6 मिनिटे गॅसची फ्लेम लो ठेवून ही चटणी आपल्याला भाजायची आहे आणि अगदी छान अशी एकसारखी भाजायची आहे. यासाठी मी 2 चमच्यांचा वापर करणार आहे आणि एकसारखी हलवत हलवत ही शेंगदाण्याची चटणी भाजून घेणार आहे. आपण अजिबात जास्तीचे काही मसाले टाकलेले नाही आहे त्याच्यामध्ये, फक्त मिरचीची चव लागणार आहे या चटणीला आणि शेंगदाणे लसूण याच्यामध्ये आहे.
आणि ही अगदी 4 ते 5 महिने आरामात टिकते. तुम्ही ही प्रवासातसुद्धा बरोबर बांधून नेऊ शकता भाकरीबरोबर खायला. भाजी नसेल तर तुम्ही चटणीसुद्धा नेऊ शकता. जेवताना तोंडी लावायला घ्यायची किंवा फिक्का वरण भात असेल ना त्याच्यावरती फक्त ही चटणी भुरभुरायची आणि तो वरण भात खायचा. आ हा हा, इतका सुंदर लागतो ना. तुम्ही करून बघा आणि मग सांगा की तुम्ही केलेली चटणी कशी झालेली आहे ते, आणि खायलासुद्धा मजेदार लागते की नाही तेही मला कमेंट करून सांगा. 5 मिनिटे छान असं मी भाजून घेतलेलं आहे आणि चटणी तयार झालेली आहे. अगदी खरपूस अशी शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही आता आपण बरणीमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर ही शेंगदाण्याची चटणी मी बरणीमध्ये भरते आहे. अगदी भरपूर दिवस ही चटणी टिकते, पण जास्त दिवस राहतच नाही, कारण इतकी खमंग लागते ना खायला की ही चटणी लगेचच संपून जाते. आमच्या घरात तर खूप आवडते. तर तुम्ही नक्की या पद्धतीने ही शेंगदाण्याची चटणी करा, खा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअरही करा, जास्तीत जास्त मित्रमंडळींना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा अगदी मस्त अशा चटणीची रेसिपी मिळेल. तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.